जालना शहर महानगरपालिका स्वच्छता विभाग प्रस्तुत नव्या पर्वाची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नमस्कार, मी साहिल पाटील आणि या विशेष कार्यक्रमाचे सहप्रायोजक आहेत कालिका स्टील आणि the cake point. समाजकारण, राजकारण, प्रशासन अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महिला आपला ठसा उमटवताना आपल्याला दिसतात. प्रशासनात काम करताना देखील महिलांना बऱ्याच अडीअडचणींना सामोरं जावं लागतं. त्यातल्या त्यात भारतात अजूनही पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि राजकारणात सर्वाधिक पुरुषप्रधान संस्कृती आपण बघतो. एकीकडे महिला सरपंच असताना तिच्या पतीला सरपंच म्हटलं जातं, त्या महिलेची तितकी ओळख फक्त नावापुरती नामधारी असते असंही आपण पाहतो. मात्र अशी परिस्थिती असताना अशा परिस्थितीत राजकारणात येऊन काम करणं महिलांसाठी किती आव्हानात्मक आहे हे आपण जाणता. आज असाच एक राजकीय प्रवास आपण उलगडणार आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या शहर जिल्हाध्यक्ष रिंकल तायड आहेत आणि त्या राजकारणात का आल्या, त्यांना का प्रेरणा मिळाली आणि सध्या समाजासाठी त्यांचं काय काम आहे आपण जाणून घेणार आहोत. हा रिंकल ताई, तुमचं खरं तर आमच्या या विशेष शो मध्ये खूप खूप स्वागत. मुलाखतीच्या सुरुवातीलाच एक राजकारण म्हटलं की पुरुष प्रधान संस्कृती आपल्या देशात आहेच आणि सगळीकडे आपण पाहतो पुरुषांचाच गवगवा राजकारणात जास्त असतो. अशा परिस्थितीतही महिलांना राजकीय आरक्षण मिळालेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण आहे. अशा परिस्थितीत तुम्ही राजकारणात येण्याचा निर्णय घेतला, यामागे कुणाची प्रेरणा होती, राजकारणातच का यावं वाटलं?
नमस्कार. एकतर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट अशी की राजकारणात येण्यामागे माझी मेन प्रेरणा म्हणजे वंचित समाजामध्ये जे काय आहे काम करण्याची जिद्द आणि समाजामध्ये लोकसेवेची भावना, हाच या मागचा माझा मेन उद्देश आहे.
समाजसेवा, लोकसेवा आपल्या हातून घडावी याकरिता राजकारणात आलायत.
हो.
महिला म्हणून राजकारण करताना कोणत्या प्रमुख अडचणी जाणवत आहेत?
महिला म्हणून राजकारण करताना पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये एकतर महिला म्हणून बऱ्याच गोष्टींना झगडावं लागतं आणि ते मागेच नाही तर आत्ता पण ती स्थिती आहे आणि त्या स्थितीमध्ये झगडून पुढे येण्याचा प्रयत्न करत आहे आणि करते.
आतापर्यंत तुम्ही महिलांसाठी काम करत आलाय, तर असं कुठलं काम म्हणजे संस्मरणीय, कायम लक्षात राहील किंवा मी राजकारणामुळं समाजकारणामुळे एक चांगलं काम करू शकले, मी केलंय, अनेक कामं तुम्ही केले असेल तर कुठलं जास्त आठवतं?
अ, तसं पाहायला गेलं तर रुपालीताई चाकणकर यांनी आम्हाला सक्षम तू हा कार्यक्रम दिलेला होता.
हम्म.
या माध्यमातून बऱ्याच महिलांच्या घरोघरी जाऊन आम्हाला त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि त्यातल्या बऱ्याच अशा होत्या की ज्यांना म्हणजे नावरूपाला पण आलेल्या नव्हत्या, अशा महिलांमध्ये जाऊन त्यांचे म्हणजे काही जणी तर भावनिक पण झाल्या.
हम्म. हम्म.
तर हे असे काही कार्यक्रम आहेत, म्हणजे एक नाही असे बरेच कार्यक्रम आहेत म्हणजे जे की सांगता येणार नाही तिथं. तर ह्या सक्षम तू या माध्यमातून आम्हाला करता आलं ते महिला सक्षम तू.
महिला सक्षमीकरणासाठी काम करता आलं. जालन्यात काम करताना सध्या महिलांसाठी कोणतं विशेष काम राष्ट्रवादी काँग्रेसकडून केलं जात आहे, तुमच्या मार्फत केलं जात आहे?
आता सध्याच्या परिस्थितीमध्ये तर महिलांचा बऱ्याच गोष्टींचा प्रश्न आहे. जालन्यामध्ये जर विचार करायला गेला तर पाण्याचा प्रश्न आहे, नंतर महिलांचं बाहेर फिरताना जे काय आहे म्हणजे त्यांची
हम्म. सुरक्षेचा,
संरक्षणाचा प्रश्न आहे. नंतर तसेच त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुलींमध्ये पण काही हाच म्हणजे रस्त्यावर फिरणं वगैरे, तर या बाबतीमध्ये मी अजितदादांना पण भेटले. त्याच्यामध्ये आमच्या जालना शहरामध्ये जास्तीत जास्त पोलीसच्या गाड्या राऊंड वगैरे रात्रीच्या वेळेला व्हावेत, हे पण सगळे काम म्हणजे आम्ही सध्या आता करतोय.
महिला सुरक्षेच्या
महिला संरक्षणाचं म्हणजे आम्ही प्रयत्न करतोय सध्या तर, आणि बऱ्यापैकी चालू पण झालेलं आहे.
आज स्थानिक पातळीवर जर पाहायला गेलं तर राजकारणात महिलांचं जो टक्का आहे, प्रतिनिधित्व आहे, अजूनही कमी आहे.
हम्म.
का नेमकं कुठले कारण वाटतात आणि काय केलं पाहिजे समाजाने यासाठी की राजकारणात मुली आल्या पाहिजेत?
बरोबर
कुठल्या मुलीला विचारलं ती म्हणते मला डॉक्टर, वकील, इंजिनियर व्हायचं, पण अशा खूप कमी मुली आहेत महाविद्यालयीन जीवनात की त्या म्हणतात मला राजकारणात जायचं, मला आमदार व्हायचंय, मला नगरसेविका व्हायचं, हे आढळत नाही.
बरोबर. याचा मेन मुद्दा तर सर एक तर सर्वप्रथम महिलांमध्येच येण्याचा इंटरेस्ट पाहिजे राजकारणामध्ये.
हो ना.
आणि महिला स्वतः जर आपण गेलो त्यांच्याकडे तर महिला काय म्हणतात की म्हणजे घरच्यांवर थोपवतात, हे करतात. तर माझं असं मत आहे स्वतःचं की महिला स्वतःहून या राजकारणामध्ये आल्या पाहिजे आणि या त्या जर राजकारणात आल्या तर त्यांचे जे प्रश्न आहेत त्या स्वतः सोडवू शकतील, म्हणजे कोणावर अवलंबून राहणार नाहीत असं मला वाटतं.
हम्म. हम्म. थोड्याफार महिला आहेत राजकारणात, मात्र त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून करून घेतलं जात नाही. कारण बऱ्याच वेळा बघतो सरपंच पती असतो, सॉरी सरपंच पत्नी असते, कारभार पती बघतो, तिला माहीतच नसतं, तिला फक्त सह्याच करायच्या असतात.
हो, Right right.
अशा लोकांना काय सांगाल तुम्ही? आता तुम्ही जिल्ह्याचं काम करतायत, कसं तुमच्याकडे अशा कार्यकर्त्या आल्या फक्त त्यांना आमदारीचं, तर मग त्यांना त्या सक्षमीकरण म्हणताच येणार नाही.
हम्म हम्म हम्म.
तर अशा लोकांना काय सांगणार, त्यांनी काय केलं पाहिजे?
बरोबर.
म्हणजे मी खास करून महिलांनाच बोलेल की या महिलांनी स्वतःहून जर पुढं आलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये मागे राहण्याची जी महिलांना सवय लागलेली आहे तर ती एकतर पुढे येण्याचा प्रयत्न करा, कारण त्या पुढे आल्या ते आपोआप घरचे जे सरपंच वगैरे जे काही असतील ते आपोआपच मागे राहतील.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यासाठी त्यांना त्यांच्यावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही.
थोडक्यात त्यांचा हक्क त्यांना कळणं कळणं गरजेचं आहे.
कळणं गरजेचं आहे.
हम्म. नवरात्र सुरू आहे सध्या. राष्ट्रवादी काँग्रेसकडून नवरात्रीमध्ये महिलांना दुर्गा म्हटलं जातं, या दुर्गांसाठी काय विशेष कार्यक्रम घेताय तुम्ही?
आता सध्या तर सर आमचा नवदुर्ग सन्मान म्हणून सध्या कार्यक्रम चालू आहे. आदरणीय रुपालीताई चाकणकरांनी आम्हाला सांगितलं आहे की प्रत्येकीच्या घरोघरी जाऊन तुम्ही त्यांचा सन्मान करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही पत्रकार क्षेत्रातील काही असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, अगदी म्हणजे घरोघरी जाऊन तुम्ही त्यांचा सन्मान करा.
हम्म.
कारण आपण एक व्यक्ती नाही जोडत, त्यासोबतच आपण त्या घरातल्या अनेक व्यक्ती आपण जोडल्या जातात त्या व्यक् महिलेसोबत, आणि घरच्यांना पण कळतं की म्हणजे आपलं पण कोणीतरी आहे बाबा ह्याच्यामध्ये सन्मान करणारी.
हम्म. हो. हम्म. हम्म.
तर ह्याच्यासाठी घरोघरी जाऊन सन्मान करण्याचा सध्या तर हा उपक्रम आम्ही राबवत आहे.
खरं तर महिला म्हणजे लेकराचा पहिला गुरु आईच असते, सांगायचं वेगळं नाही.
हो.
त्यानंतर म्हटलं जातं की प्रत्येक सक्सेसफुल यशस्वी पुरुषामागे एक महिला असतेच.
महिला, हो,
महिला ही समाजाला दिशा देणारी असते. त्या नवदुर्गाकडे तुम्ही महिलांना दिशा देणारी नवदुर्गा म्हणून महिलांकडे कसं पाहताय?
महिलांमध्ये प्रत्येकीमध्येच दुर्गा आहे. त्याच्यासाठी प्रत्येकीकडेच बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की कारण तीच प्रत्येकाची उमेद आहे. समाजामध्ये जी काय करणारी सुरुवात ही महिलाच आहे. आणि मला असं वाटतं की अजूनही इथून पुढे पण महिलांनीच या गोष्टीकडे स्वतःचा स्वतः विचार करावा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये उतरण्याचा प्रयत्न करावा.
सध्या नवरात्रोत्सव सुरू आहे, ज्या तरुण मुली आहेत त्यांना काय शुभेच्छा द्याल, काय संदेश द्याल नवरात्रीनिमित्त तुम्ही?
आता सध्या ज्या काही तरुण मुली आहेत, तुम्ही म्हणाल तसंच कोणाला डॉक्टर व्हायचे, इंजिनियर व्हायचे, पण राजकारणात पण येण्याचा प्रयत्न करावा मुलींनी असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
आणि ते स्वतःहून माझ्या किंवा तुमच्या सांगण्यावरून नसावं, ते त्यांनी स्वतः राजकारणात येऊन, कारण राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांचे जे काही स्वतःचे छोटे मोठे जे काही प्रश्न असतील स्वतःचे तर सोडवतीलच, पण समाजासाठी राजकारणामध्ये येणं हे खूप गरजेचं आहे.
हा.
आणि समाजामध्ये काम करण्यासाठी आपल्याला फक्त राजकारण हे एक सिम्बॉल लावला जातो, कारण त्याच्यामध्ये मेन उद्देश आपला समाजकार्य करणं हाच आहे असं मला वाटतं.
राजकारण नावाला असलं तरी मोठ्या प्रमाणात समाजकार्यच करावं लागतं.
समाजकार्यच आहे आणि करावं लागतं,
जेव्हा कुठंतरी तुम्ही लोकप्रतिनिधी होतात तेव्हा तुम्हाला त्या राजकीय पदाचा फायदा मिळाला, तोपर्यंत पूर्ण समाजकारणच असतं.
फायदा मिळतो. हो हो, अगदी.
इथून पुढं महिलांसाठी तुमचं कसं कार्य असेल? ज्या राजकारणात येऊ इच्छिणाऱ्या महिला आहेत, राजकीय नेतृत्व करणाऱ्या महिला आहेत, त्यांच्यासाठी कसा प्रयत्न तुम्ही करणार आहात? राष्ट्रवादी काँग्रेसची जिल्ह्याचं जे शहराध्यक्षाचे सक्षमीकरण कसं करणार आहात?
आता सध्या तर सर आमचं ज्या काही महिला म्हणजे राजकारणात म्हणा किंवा इतर कुठल्याही ह्याच्या क्षेत्रामध्ये जे काम करून कोणी रिटायर झालेले असतील, पदाधिकारी असतील, ह्या सर्वांचं सध्या तर शिबिरे घेऊन कथन करणं, मार्गदर्शन करणं, महिलांना एक एकत्रित बोलवणं, शिबिरे घेणं, ह्या सगळ्या आता सध्या तर संकल्पना आहेत मनामध्ये आणि काही ह्याच्यामध्ये म्हणजे करणं पण चालू आहे.
हम्म. हम्म.
आता बघू पुढे अजून काय होतं ते.
हम्म. तरुण पिढी राजकीय राजकारणाकडे आकर्षित होतीये, मात्र मुलींचा टक्का कमी आहे. मुलींनी राजकारणात यावं असं सगळ्यांना वाटतं, त्या येत नाही हा वेगळा विषय, पण मुलींनी राजकारणात का यावं, का आलं पाहिजे तसं आपण असं वाटतं?
मी तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मुली जर स्वतःहून राजकारणात जर आल्या तर एक तर ते स्वतःचे प्रश्न सोडवतील, स्वतःच खंबीरपणाने उभं राहतील आणि स्वतःचा तर ते संरक्षण करतीलच करतील, पण इतरांचं पण करतील.
हम्म.
आणि ह्यासाठी मला तर वाटतं की प्रत्येक महिलेनं, मुलीनं, प्रत्येकीने म्हणजे राजकारणाचा एक डॉक्टर इंजिनियर सोबतच या क्षेत्रात येण्याचा पण विचार करावा असं मला वाटतं.
देशाचा पंतप्रधान पद श्रीमती इंदिरा गांधींनी म्हणजे त्या पदापर्यंत विराजमान झाल्या होत्या. राष्ट्रपती पदही प्रतिभाताई पाटील यांच्यासारखं त्या अनेक सायंटिस्ट झाल्या, I P S झाल्या, I S झाल्या, अधिकारी झाल्या. आपल्या दृष्टीनं आधुनिक नवदुर्गांचं जे काही राजकारणातलं रूप आहे ते कसं आहे, काय सांगाल? राजकारणात कोणत्या दुर्गा आहेत?
राजकारणामध्ये तसं पाहायला गेलं तर आमच्या सध्याच्या आदरणीय रुपालीताई चाकणकर आहेत. नंतर अशा बऱ्याच क्षेत्रातल्या बऱ्याच महिला आहेत ज्या की अजूनही नावारूपाला आलेल्या नाहीत, कार्य करत राहतात पण समाजाला माहिती नाहीत, अशाही काही महिला आहेत ज्यांनी की म्हणजे त्यां त्यांच्यावर म्हणजे फोकस करणारे तुम्ही सगळे आहेतच, मीडिया वगैरे, तर हा पण त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि राहिला प्रश्न यांचा न नवदुर्गांचा, तर ह्या छोट्या छोट्या क्षेत्रातल्या ज्या काही महिला आहेत तर त्यांनी पुढे येऊन अजून जे काही त्या क्षेत्रात कार्य करतात त्या क्षेत्रात अजून थोडंसं ठामपणानं उभं राहणं, कार्य करणं आणि समोर येणं प्रत्येक गोष्टीमध्ये, हे त्यांनी केलं पाहिजे. तर ह्या नवदुर्गा आपोआपच आपल्याला दिसतील आणि जगाला पण कळतील असं मला वाटतं.
तुमचं राजकारणाचा विचार केला तर तुमचे मिस्टर शासकीय सेवेत आहेत, भगवंत आहेत, तुम्ही राजकारणात आहात.
हो
आम्ही बघतो बऱ्याचदा त्यांचा म्हणजे पूर्ण सपोर्ट असतो तुम्हाला, एखाद्या कार्यक्रमाला घेऊन जाणं, घेऊन येणं, हे सगळी काळजी वगैरे घेताना आम्हाला दिसतात.
हो हो हो.
एक शासकीय सेवेतला पार्टनर आणि एक पॉलिटिकल लेडी तुम्ही सध्या, तुमचं नातं कसं आहे, कसा सपोर्ट मिळतो त्यांचा तुम्हाला?
हो. मला तर तसं पाहायला गेलं तर आत्तापर्यंत जो काय सपोर्ट आहे तो त्यांचाच आहे असा मी म्हणेल. कारण प्रत्येक ह्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट असो, एक तर निराशजनक ते सुरुवातीला होऊच देत नाहीत की नाही तू कर, तू करू शकतेस. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे मी आत्तापर्यंत इथपर्यंत आली आहे त्यांच्याच ह्याच्यावरती.
काय स्वप्न आहे त्यांचं राजकारणात? रिंकल तायड यांना कुठं पाहता येत नाही?
<laughs> त्यांचं स्वप्न तर माहीत नाही मला, कारण पण <laughs> त्यांचं त्यांचं स्वप्न तसं पाहायला गेलं तर होईल तेवढी समाजसेवा कर, तू करू शकतेस, तुझ्याच्याने होतं.
सांगत असतील ना, तू हे कर, तू तू हे हो, होऊ शकतो. अच्छा अच्छा अच्छा.
आणि माझं पण एक तेच मत आहे की राजकारणी लोकांना पद जे असतं ते फक्त काम सोपं होण्यासाठी असतं माझ्या मते.
हम्म.
त्याच्यासाठी पदाचा विचार न करता एक कार्यकर्ती म्हणूनच मी समाजकार्य करेल आणि करत राहील अशी आशा आहे.
हे स्वतःला कुठेतरी पाहत असाल ना, भावी, आता भावी हा शब्द राजकारणात खूप प्रिय मानला जातो, असं काहीतरी असेल ना, एखादं छोटं का होईना एखादं ड्रीम असेल ना की बाबा मला लोकप्रतिनिधी म्हणून इथे जायचं, काय काय बघताय कसं?
हो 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 अगदीच अगदीच आहे आहे ना. जसं ड्रीम पाहायला गेलं तर खूप मोठे मोठे ड्रीम आहेत, <laughs> पण सध्या तर नगरसेवकचा आहे आणि या सगळ्यांच्या अगोदर मला बघायचं आहे आणि करायचं आहे ते समाजकार्य.
<laughs>
कारण मी जे छोट्या छोट्या गोष्टी करते आणि त्या घडत जात आहे आणि होत जात आहे माझ्या या पदामुळे म्हणा, आदरणीय रुपालीताईंमुळे म्हणा, आदरणीय अजितदादांमुळे म्हणा, किंवा आमचे आदरणीय नेते अण्णा आहेत आमचे अरविंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही यांच्या सपोर्टनं थोडे थोडं काम करते आणि ते होतंय, तर मला वाटतं की नंतर कुठल्या पदावर जाईल किंवा बघेल या पलीकडे मी एक कार्यकर्ती म्हणून समाजकार्य होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते आणि करत राहील.
हम्म. हम्म. तुम्ही आता इथे काम करताय जालन्यात, अनेक अनेक महिलांच्या समस्या सोडवतात. एखादीचं काम केल्यानंतर त्या महिलांची तुमच्या प्रतीची भूमिका कशी असते, काय रिॲक्शन्स असतात?
तसे तर आतापर्यंत मी अनगिनत महिलांचे प्रश्न पण सोडवले आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद असतो तो मला वाटतं की बाकी इतर कुठल्याही ह्याच्यात तो मिळत नाही आणि मिळणारही नाही.
हम्म. हम्म.
तर तो आनंद मिळण्यासाठी आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते मी कायम पाहण्याचा प्रयत्न करेल आणि करत राहील.
हम्म. एकंदरीतच राजकारण नावाला जरी राजकारण असलं तर राजकारण करता करता समाजकार्य, समाजकारण करण्यासाठीच आपण राजकारणात आहोत आणि त्यासाठी जो काय प्रवास आहे तो तुम्ही आज MCN news सोबत उलगडला आहे. खरं तर तुमची जे काय स्वप्न असतील राजकीय, सामाजिक क्षेत्रातली, त्या सर्व स्वप्नांसाठी MCN news परिवाराकडून आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही आज तुमचा महत्त्वाचा वेळ दिलात, या कार्यक्रमात सहभागी झालात, त्याबद्दल तुमचे आभार. आपण पुन्हा भेटूयात नव्या एका कार्यक्रमासह. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.